मी या ठिकाणी सांगतो की सुनिताताई आंधळे यांच्यावर केलेले पूर्ण आरोप हे खोटे आहेत, जातीय दोषातून केलेले आहेत. त्यामुळे या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये कोर्टातून न्याय मिळणारच आहे, सत्य बाहेर येणारच आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं होता है, अशा पद्धतीचं मी या ठिकाणी सांगतो.
मी आता खास सुनिताताई आंधळे जे प्रकरण मागच्या एक महिन्यापासून सोशल मीडियावरती गाजत आहे आणि त्या प्रकरणाच्या संदर्भात मी आता खास एका व्यक्तीची मुलाखत घेण्यासाठी ते सर मला भेटलेले आहेत. हे जे प्रकार आहे हा अतिशय निंदनीय प्रकार आहे. वारकरी शिक्षण संस्थेमधून ज्या महाराज येतात सुनिताताई आंधळे यांच्यावरती खूप बदनामी बदनामीचा हा डाव टाकलेला आहे आणि समाजामध्ये याच्या तीव्र प्रतिक्रिया आता उमटताना दिसत आहेत. त्या संदर्भात या प्रकरणाच्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत धनराज भाऊ गुट्टे आहेत, जे भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत, ते आपल्यासोबत खास बोलणार आहेत. धनराज भाऊ, हा प्रकार तुम्हाला किती माहीत आहे किंवा जे काही तुम्हाला या प्रकाराबद्दल माहिती आहे ते सविस्तर एकदा तुम्ही जनतेपर्यंत गेलं पाहिजे. तुम्हाला या प्रकाराबद्दल काय वाटतंय? ही खरंच बदनामी करण्याचा डाव आहे, हिंदू धर्माला बदनाम बदनाम करण्याचा डाव आहे का, का खरंच या प्रकरणामध्ये सत्यता काही थोडीफार तुम्हाला जाणवती? तुम्हाला नेमकं काय वाटतंय हे समाजाला समजणं गरजेचं आहे. ते थोडंसं तुम्ही तुमच्या भाषाशैलीमध्ये थोडंसं लोकांना समजावून सांगणं गरजेचं आहे.
गेल्या काही दिवसांपूर्वी जे हे प्रकरण झालेलं आहे, आमच्या भगिनी आणि ज्या राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून त्यांना पुरस्कार भेटलेले आहेत, समाजातील अनेक पुरस्कार त्यांना भेटलेले आहेत. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत छत्तीस जिल्ह्यामध्ये आणि साडेतीनशे तालुक्यामध्ये ज्यांनी समाज प्रबोधनाचं काम केलं, व्यसन मुक्तीवर काम केलं, अशा विविध अंगाने ज्यांनी कीर्तन करण्याचं काम करून समाजाचं प्रबोधन केलं, त्या आमच्या भगिनी हरिभक्त पारायण सुनिताताई आंधळे यांच्यावर गेल्या महिन्याभरामध्ये अनेक प्रकारचे आरोप केले गेले, जे आरोप खोटे आहेत, धादांत खोटे आरोप केले गेले, सोशल मीडियावर बदनामी झाली. या सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी जर आपण लक्षात घेतली तर मुळामध्ये सुनिताताई आंधळे यांचं जे सासर आहे सोने सांगवी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी असणारे अण्णासाहेब आंधळे यांचं एका मुलीवर प्रेम होतं आणि त्या मुलीचं सुद्धा अण्णासाहेबांवर जीवापाड प्रेम होतं. दोघांच्या अशा काही रेकॉर्डिंग आमच्याकडे आहेत, फक्त मुलीचा विचार करून आम्ही त्या समाज माध्यमावर व्हायरल केलेल्या नाहीत. पण मुलीने मुलाला सांगितलं की मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. अशा वेळेस अण्णासाहेब आणि ती मुलगी गावातील आपल्या ओळखीचे जे या सुनीताताईंचे असतील किंवा अभिमन्यू असतील आंधळे महाराज, या दोघांचे कुठलेही नातेवाईक नाहीत, गावातील भावकीतले असणारे, पण ते गावाकडचे असल्यामुळं, गावगाड्यातले असल्यामुळं त्यांना प्रश्न पडला की आता आपण घरातून तर पळून निघालोय दोघ जण, जायचं कुठं? म्हणून ते या ठिकाणी सुनीताताई आंधळे यांच्या आळंदी येथे असलेल्या घराच्या गेटच्या समोर आले. जो गेट दोन माणूस असल्याशिवाय सुद्धा निघत नाही, अशा गेटच्या समोर ते थांबले. सुनीताताईंच्या आई यांनी तो आवाज ऐकला आणि त्या खाली आले असता त्यांनी सांगितलं की मी आंधळे महाराजांच्या गावातला आहे आणि मला महाराजांना भेटायचे. त्यावेळेस यांच्या आई जे आहेत त्या वर गेल्या आणि त्यांनी ताईंना सांगितलं की असं असं महाराजांना भेटायचंय. दहा मिनिटानंतर ताई खाली आल्या, तोपर्यंत ते गेटच्या बाहेर उभे होते. त्यांनी सांगितलं की आमचं एकमेकांवर प्रेम आहे, आम्ही एकमेकाशिवाय जगू शकत नाहीत, आम्हाला लग्न करायचंय. अशा वेळेस यांनी प्रकरण लक्षात घेतलं व पोलीस विभागाशी संपर्क साधून सांगितलं की असे असे दोन प्रेमी युगुल हे गावाकडनं आलेले आहेत आणि त्यांना पोलिसांच्या ताब्यात देणं आपलं आद्य कर्तव्य भारतीय नागरिक म्हणून ते सुनीता ताईंनी या ठिकाणी बजावलं. आणि त्यानंतर त्या ठिकाणी पालक आले आणि मुलांना मुलींना समुपदेशन करून ते आपापल्या घरी घेऊन गेले. तसं रेकॉर्ड सुद्धा आळंदी पोलीस स्टेशन मध्ये आहे. प्रेमाला जात नसते, त्या दोघांचं प्रेम होतं, तो विषय वेगळा. पण झालं काय की महाराष्ट्रामध्ये सध्या पसरलेला जातीवाद, जातीय दोष, धर्माचं काम करणाऱ्या सुनिताताई आंधळे यांनी आजपर्यंत कधी जातीचं काम केलं नाही, कधी जातीसाठी त्या समाज प्रबोधन करत फिरल्या नाहीत. त्या फिरल्या हिंदू धर्माच्या जागरणासाठी, हिंदू धर्माच्या एकतेसाठी. आणि त्यांचं आडनाव आंधळे हेच कळाल्याच्या नंतर जेव्हा लोकांच्या लक्षात आलं की या वंजारी समाजाचे आहेत, अत्यंत कमी काळामध्ये यांनी राज्यामध्ये प्रसिद्धी मिळवली, अत्यंत कमी काळामध्ये त्या युट्यूब स्टार झाल्यात, अत्यंत कमी काळामध्ये त्यांच्या कीर्तनाला मागणी आहे, हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेस सुनिताताई आंधळे या वाईट नव्हत्या, तर त्यांचं आडनाव आंधळे हे त्यांच्या जेव्हा लोकांच्या लक्षात आलं त्यावेळेस लोकांनी त्यांना टार्गेट केलं. आणि आळंदीमध्ये असणारे काही समाज विघातक लोक असतात, या लोकांनी खोटे निवेदन टाईप केले की सुनिताताई आंधळे यांच्या इथं असणाऱ्या मुलींवर बलात्कार झाला, यांच्या इथं असलेल्या मुलींचा छळ झाला. मला आळंदी पोलीस स्टेशनला महाराष्ट्रातल्या कोणी ऍक्टिव्हिस्ट असेल त्यांनी या ठिकाणी अर्ज टाकावा की आळंदीमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुठेही सुनिताताई आंधळे असतील, अभिमन्यू आंधळे असतील किंवा यांचा परिवार असेल, कुठल्याही मुलीची तक्रार नाही. हजारो मुलींना आज या ठिकाणी संप्रदायाचं शिक्षण देण्याचं पुण्याचं काम आंधळे परिवार आणि सुनीताताई करतायत. पण या ठिकाणी आज कुठल्याही पद्धतीचा त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही, तक्रार नाही, कुठल्या मुलीची तक्रार नाही. असं नसताना खोटे बलात्कार, खोटे छळ केला, अशा पद्धतीचं करून एक समाज प्रबोधन करणाऱ्या महिला कीर्तनकाराला या ठिकाणी नामोहरम करण्याचं काम या पिलावळींनी केलं आणि त्यांना टार्गेट केलं. या घटनेचा मी सर्वप्रथम माझ्या समाजातील असणाऱ्या भगिनी म्हणून मी या घटनेचा जाहीर निषेध करतो. दरम्यानच्या काळामध्ये गेल्या एक महिन्यामध्ये प्रकरण घडल्यापासून या ठिकाणी सामाजिक बदनामी चालू होती, मानसिक त्रास सुरू होता, कोर्टामध्ये केस सुरू होती आणि अशा सर्व जागेवर परिस्थितीशी दोन हात करत असताना हरिभक्त पारायण सुनीताताई आंधळे महाराज आणि अभिमन्यू आंधळे महाराज आणि त्यांच्या परिवाराच्या पाठीशी आळंदीमधील केडगाव येथील प्रतिष्ठित नागरिक, येथील सद्ग्रस्त सामाजिक कार्यकर्ते यांनी मोलाची भूमिका बजावली, त्यांना मानसिक आधार दिला, सामाजिक आधार दिला. आंधळे परिवाराने कुठल्याही पद्धतीचं जीवनाचं, स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट करून घेऊ नये म्हणून त्यांना या ठिकाणी तुमच्यावर झालेले आरोप खोटे आहेत, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, कोर्टातून आणि कायद्याने आपल्याला नक्कीच न्याय मिळेल ही भूमिका घेतल्यामुळं केळगावच्या येथील जे सदग्रस्त आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, प्रतिष्ठित मान्यवर आहेत या ग्रामपंचायतमधील, या सर्वांचं तसंच आळंदी येथील सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. कारण तुमच्यासारखे काही लोक आहेत म्हणूनच आज असे लोक जिवंत आहेत. असे लोक पुन्हा हिंमत करून नव्याने नव्या जीवनाला सुरुवात करण्याची तयारी करतायत. कारण विनाकारण झालेला त्रास या ठिकाणी कधी कधी जीवनाला संपवायला सुद्धा कारणीभूत ठरू शकतो. म्हणून या केडगावच्या आणि आळंदीमधल्या सर्व प्रतिष्ठित मान्यवरांचे मी आभार मानतो. आणि या ठिकाणी अनेक महिला, ज्या महिलांनी टीव्हीवर बाईट दिला की सुनीताताई आंधळेंबद्दल त्यांनी खोटे आरोप केले, त्या महिलांनी या ठिकाणी येऊन याच ठिकाणी आंधळे ताईंच्या घरी येऊन या ठिकाणी तीस लाख रुपयांची मागणी केली आहे की आम्ही तुझी बदनामी केली आहे, ती बदनामी जर तुला थांबवायची असेल तर तुला तीस लाख रुपये द्यावे लागतील. त्याचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आमच्याकडे आहेत. अशा पद्धतीचं छळ या ठिकाणी संप्रदायातील लोकांचा चालला आहे. म्हणजे आळंदीतला संप्रदाय खऱ्या अर्थाने धोक्यात आलाय का? आळंदीतला महाराज लोकांनी कीर्तन सोडून या ठिकाणी दुसऱ्या कामाला धंद्याला लागाव का? आळंदी सोडून त्यांनी गावी जावं का? पंधरा वीस वर्षाची तपश्चर्या त्यांनी पाण्यात घालावी का? असे प्रश्न आता उभा राहिले. ठिकाणी अशा प्रकारच्या महाराजांना वेठीस धरून पैशाचे सौदे करतायत, पैशासाठी त्यांना या ठिकाणी बोलवतायत आणि या ठिकाणी सांगतायत की तुमचं प्रकरण मिटवायचं असेल तर तुम्हाला एवढे पैसे द्यावे लागतील. या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. ज्या महिलांनी या ठिकाणी केले त्या महिलांची पार्श्वभूमी ही गुन्हेगारीची आहे. त्या महिला चार वर्षे येरवाडा जेलमध्ये होत्या, त्यांच्या परिवारातील सदस्यावर गुन्हे दाखल आहेत. त्या महिलेवर आळंदीमध्ये तेरा गुन्हे दाखल आहेत. ती महिला सहा महिन्यापूर्वी येरवाड्यातून बाहेर आली आहे. म्हणजे ज्यांच्या अंगावर शिंतोडे उडालेले आहेत ते आमच्या बहिणीवर या ठिकाणी शिंतोडे उडवण्याचं काम करतायत. म्हणून आज रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मी या ठिकाणी सांगतो की सुनिताताई आंधळे यांच्यावर केलेले पूर्ण आरोप हे खोटे आहेत, जातीय दोषातून केलेले आहेत. त्यामुळे या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये कोर्टातून न्याय मिळणारच आहे, सत्य बाहेर येणारच आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं होता है, अशा पद्धतीचं मी या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी खंडणी मागण्याचा प्रकार असेल, दम देण्याचा प्रकार असेल आणि ज्यांनी आम्हाला शिक्षणाचा वसा आणि वारसा दिला आणि आम्हाला जीवन जगायला शिकवलं, राष्ट्रसंत भगवान बाबांच्या नावाचा बोर्ड असणारी ही भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था आहे आणि या संस्थेला आळंदीतून हद्दपार करू, या संस्थेला आळंदीमध्ये राहू देणार नाही, अशा पद्धतीच्या धमक्या या ठिकाणी दिल्या जात आहेत. पण आम्ही सुद्धा कष्टकरी, मेहनती आणि हाताच्या मनगटावर मेहनत करून स्वतःचं अस्तित्व तयार करणारी आमची स्वाभिमानी जात आहे. त्यामुळे मी एवढंच सांगतो की आम्ही कोणाच्या बापाला घाबरणार नाही, आमची चूक नाही, आमच्या कुठल्याही चारित्र्यावर कसल्याही प्रकारचे डाग नाहीत. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी गेल्या महिन्याभरामध्ये पोस्ट केल्यात, पूजा वाघ नावाचं खोटं अकाउंट काढलं आणि त्या अकाउंटवरून या ठिकाणी समाजाची बदनामी केली, राष्ट्रसंत भगवान बाबांची बदनामी केली, सुनीता ताईंची बदनामी केली, कधी आमची बदनामी केली. अशा पद्धतीचे जे लोक निधड्या छातीचे असतात ते असे पाठीत खंजीर खुपसायचे खोटे अकाउंट काढून डाव टाकत नाहीत. तर ज्या ज्या चॅनलनी या ठिकाणी खोट्या बातम्या लावल्या, ज्या ज्या चॅनलनी बदनामीकारक या ठिकाणी वक्तव्य केलं, ज्या चॅनलनी खोट्या लोकांच्या मुलाखती घेऊन प्रसिद्धी देऊन सुनीताताई आंधळे यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं काम चॅनलच्या माध्यमातून केलं, अशा सर्व सोशल मीडियाच्या अकाउंटवर सोशल मीडियाच्या चॅनलवर या ठिकाणी आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत. कायद्याने आम्ही उत्तर देणार आहोत, कारण आम्ही सरळ मार्गी चालणारे लोक आहोत, सांप्रदायिक लोक आहोत. त्यामुळे अशा गुंडांना कायद्याने आणि संविधानाने आम्ही नीट केल्याशिवाय राहणार नाहीत. एवढंच सांगतो, सुनिताताई आंधळे पुन्हा महाराष्ट्रामध्ये त्याच जोमाने, त्याच उत्साहाने कीर्तन सेवेला सुरुवात करतील. आळंदीतील शिक्षण संस्था सुद्धा अतिशय जोमाने सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी त्या ठिकाणी प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत संस्थेला कुठलंही गालबोट लागलेलं नाही. जे काही झालंय ते जातीय द्वेषातून आणि कुठंतरी यांना जीवनातून उठवायचं म्हणून, संप्रदायातून संपवायचं म्हणून आणि आळंदीतून पळवून लावायचं म्हणून हे समाज विघातक लोकांनी केलेले कृत्य आहेत. या सर्व घटनांचा मी जाहीर निषेध करतो आणि या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना माझी विनंती असणार आहे की साहेब, आळंदीमधले सांप्रदायिक महाराज लोक आज अशा गुंडांच्या त्रासाला कंटाळून वेठीस धरले जात आहेत. त्यांच्या मनामध्ये नैराश्य निर्माण होत आहे, त्यांच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार येत आहेत. आपल्या राज्यकाळामध्ये जर संप्रदाय सुरक्षित नसेल तर खूप अवघड आहे. आदरणीय साहेबांना माझी विनंती आहे की अशा लोकांवर या ठिकाणी मोकोका सारखे गुन्हे लावून यांना या भागातून हद्दपार केलं पाहिजे, कारण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पावन स्मृतीने पावन झाले आणि आळंदी भूमीमध्ये आपल्याला संप्रदाय जपायचा आहे. पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की अशा लोकांवर त्वरित कारवाई केली पाहिजे, गुन्हे दाखल केले पाहिजे आणि यांना तुरुंगात टाकलं पाहिजे आणि मोकोका लावून या भागातून हद्दपार केलं पाहिजे. या ठिकाणी मी भेट देण्यासाठी संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था असलेल्या आळंदीमध्ये आलो असता या ठिकाणी मला काही पालक, ज्या मुली इथं शिक्षण घेतात संप्रदायाचं, त्यांचे आई वडील भेटले आणि त्यांनी सुनीता महाराजांवर झालेले आरोप ऐकल्यानंतर त्यांना अश्रू अनावर झाले. त्यांनी सांगितलं की आमच्या घरच्यापेक्षा कणभर जास्त अशा पद्धतीने आमच्या मुलींना इथं सांभाळलं जातं, त्यांची काळजी घेतली जाते आणि आंधळेताईंच्या या ठिकाणी या संस्थेमध्ये जेव्हा आम्ही आमच्या मुलींना पाठवतो त्यावेळेस आम्ही निवांतपणे घरी झोपलेला असतो, कारण आम्हाला विश्वास आहे की आमच्या मुलींनी आम्हाला सांगितलंय की घरच्यापेक्षा चांगली व्यवस्था, काळजी आणि सुरक्षा आमची या ठिकाणी आहे. म्हणून त्या पालकांचं जे बोलणं आहे ते ऐकून अंगावर काटा आला की आंधळेताई मुलींची खरंच एवढी व्यवस्था करू शकतात का? आजपर्यंत शेकडो बाल कीर्तनकार या महाराष्ट्रामध्ये कीर्तन करत असतील, त्या आंधळेताईंच्या शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आहेत. आजच्या घडीला लहान चिमुकले असणाऱ्या नऊ मुली या ठिकाणी कीर्तन करण्याचं काम करतायत, सत्तर मुली शिक्षण घेतायत. पण आज या संप्रदायाचं ज्ञानदानाचं कार्य, पवित्र कार्य हरिभक्त पारायण सुनिताताई आंधळे यांच्या माध्यमातून चालू आहे. पण अशा एका भगिनीला आपण सर्वांनी आधार दिला पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे आणि या काळामध्ये या खोट्या गुन्ह्याच्या नैराश्यातून, मानसिक धक्क्यातून त्यांना बाहेर काढण्यासाठी आपण सर्व समाजातील सर्व जाती धर्मांनी, हिंदू धर्मांनी या ठिकाणी पुढाकार घेतला पाहिजे, त्यांना ताकद दिली पाहिजे आणि अशा पिलावळींना वेळीच ठेसून काढलं पाहिजे. एवढंच सांगतो. पुनश्च एकदा आळंदीमधील विनाकारण त्रास देणाऱ्या, खोटे आरोप करणाऱ्या आंधळे महाराजांना मानसिक ताण आणि मानसिक बदनामी या ठिकाणी सहन करण्यासाठी परावृत्त करणाऱ्या या सर्व पिलावळींचा मी जाहीर निषेध करतो. आळंदी पोलिसांनी, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांनी या ठिकाणी तातडीनं संशयितांवर आणि ज्यांचे आम्ही पुरावे दिलेत त्यांच्यावर या ठिकाणी कारवाई करून त्यांना जेरबंद करावं, त्यांना सक्त ताकीद देऊन या भागातून त्यांना हद्दपार करून आळंदीचा संप्रदाय कसा जपला जाईल, माऊलींचे विचार आणि वसा आणि वारसा चंद्रसूर्य असेपर्यंत जीवन ठेवण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. त्याचंच एक पुण्याचं काम हरिभक्त पारायण सुनिताताई आंधळे करत असतात, त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि ताईंना सुद्धा या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण आपल्या सोबत आहोत. असे विनाकारण त्रास देणारे, खंडणी मागणारे, तुम्हाला धमकवणारे आणि पळवून लावण्याची भाषा करणाऱ्या या लोकांच्या छातीवर बसून आपल्याला आपली संप्रदायाची पताका, हिंदू धर्माची पताका चंद्र सूर्य असेपर्यंत जीवन ठेवायचे, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.